मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी pune आणि परिसरासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या नियोजित आंतरराष्ट्रीय पुरंदर विमानतळासाठी भूसंपादन करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे विमानतळाबाबत संभ्रम दूर झाला असून आता याच्या कामाला वेग येणार आहे. फडणवीस यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीत राज्यातील विमानतळाच्या बांधकाम प्रगतीच्या कामासंदर्भात आढावा घेण्यात आला. त्यावेळी केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ तसेच अधिकारी उपस्थित होते. नागपूर ते Mumbai सातशे एक किलोमीटर लांबीचा हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग हा महाराष्ट्राच्या विकासात मैलाचा दगड ठरेल. सध्या नागपूरपासून इगतपुरीपर्यंतचा सहाशे पंचवीस किलोमीटर हा महामार्ग महाराष्ट्र समृद्धी महामार्ग सुरू आहे. तर इगतपुरी ते Mumbai दरम्यानचा शहात्तर किलोमीटरचं काम अंतिम टप्प्यात आहे. या टप्प्याचे उद्घाटन फेब्रुवारी महिन्यात होण्याची शक्यता आहे. महामार्गाच्या पूर्णत्वामुळे Mumbai ते नागपूर हे सोळा तासांचे अंतर आता फक्त आठ तासांत पार करता येणार आहे. हा महामार्ग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प मानला जातो. हा महामार्ग महाराष्ट्राच्या सामाजिक व आर्थिक विकासासाठी एक निर्णायक पाऊल ठरणार आहे. वंदे भारत एक्सप्रेस सर्व अत्याधुनिक सुविधांनी युक्त गाडी आहे. देशभरात सर्वत्र या गाडीची मागणी आहे. ही गाडी पाच ते सात तासांच्या प्रवासाकरिता आहे. त्यापेक्षा अधिक लांबच्या प्रवासाकरिता स्लीपर वंदे भारत एक्सप्रेस येत आहे. या गाडीच्या डब्यांची निर्मिती होत आहे. देशभरातील रेल्वेच्या सर्वच विभागानेही त्यांच्या विभागात सुरू करण्याची मागणी केली आहे. आम्ही सुद्धा महाराष्ट्रातील तीन महत्त्वाच्या शहरादरम्यान अशी गाडी चालवण्यासाठी आग्रही आहोत. नागपूर pune आणि नागपूर Mumbai दरम्यान स्लीपर वंदे भारत सुरू करण्यात यावी असा प्रस्ताव नागपूर विभागाने रेल्वे बोर्डाकडे सादर केला आहे. परंतु नवीन गाड्या सुरू करण्याचा निर्णय सर्वस्वी रेल्वे बोर्डाचा असतो, अशी माहिती मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाचे नवनियुक्त विभागीय व्यवस्थापक विनायक गर्ग यांनी दिली.